मुरांबा या मालिकेच्या 5 जुलैच्या भागात आपण पाहणार आहोत, बाळ खूप रडत असते तर रमा आणि अक्षय बाळाला विचारतात, काय हवं आहे बाळाला आमच्या? तर तेवढ्यातच दारावर अभिषेक येऊन म्हणतो, नवीन आई हवी आहे. अभिषेक लग्न करून घरी आलेला असतो आणि बायकोला आवाज देत तिला बोलवून घेतो. अभिषेक चक्क रेवासोबत लग्न करून आलेला असतो. रेवा रमाला म्हणते, तुझ्या जाऊबाईचं स्वागत नाही करणार का? तर रमा तिला म्हणते, तुझी मोठी जाऊ असल्याचा आता माझ्याकडे अधिकार आहे, तुझे कान पिळवायचा हे विसरू नकोस. रेवाच्या परत येण्यामुळे आत्ता पुढे काय काय होणार हे पाहणे फार रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.